नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव नितीन जाधव, C E O PureCropBiotech Private Limited, Sangli. मी आज या खोजनवाडी या गावामध्ये आलेलो आहे, जे की सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील आहे, की त्यांचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहे. की आम्ही एकच अ, घड दाखवून आमचे रिझल्ट कसे आले असं दाखवत नाही, की आम्ही पूर्ण प्लॉट दाखवतो. प्लॉट बघा, हा इत- या ठिकाणी आलोय. हा माणिक चमनचा प्लॉट आहे, जे की आपले प्युअर क्रॉपचे ह्या प्लॉटमध्ये लार्जर घेतलेला आहे, ज्युरिस घेतलेला आहे, Pandav_F घेतलेला आहे, PandavDF घेतलेले आहेत, हे आमचे प्रोडक्ट घेतलेले आहेत. तसेच आमचे नॅनो टेक्नॉलॉजीचे ज्युरिश आणि लार्जर, नॅनो लार्जर हे प्रोडक्ट इथं घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे प्लॉट कशा पद्धतीने झालेला आहे तयार. शेतकरी बी समाधान आहेत आमचे मित्र. तुम्हीही वापरा, तुम्हीही समाधानी व्हा. हे बघा प्लॉट कसे आहेत. हा माणिक चमनचा प्लॉट आहे. पॉइंट पण आहे, वजन पण आहे, लस्टर पण आहे. आमच्या शेतकरी मित्रांनी हे प्रोडक्ट वापरून समाधान झालेले आहेत. ते तुम्ही PureCropBiotech private लिमिटेडचे आमचे प्रोडक्ट वापरा, तुम्ही समाधान व्हा. कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढा. खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि मोफत सल्ला घ्या. सोबत अ, स्वस्तात औषधे घ्या आणि तुमचे शेतीचे उत्पादन वाढवा. धन्यवाद.